पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला पौष पौर्णिमेच्या बरोबरच सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी, रवी प्रीती योगाबरोबरच गुरुपुष्य योग सुद्धा तयार होत आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी प्रत्येक गृहिणींनी, प्रत्येक स्त्रियांनी दिवसाची सुरुवात ही घराच्या आणि दाराच्या स्वच्छतेपासूनच करायची आहे. आपला उंबरठा सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर उंबऱ्यावर छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला हाताने शक्य असेल तर हाताने रांगोळी काढा किंवा साच्याने रांगोळी काढली तरी सुद्धा चालणार आहे. दारामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा तुपाचा लावू शकता किंवा तेलाचा लावला तरी सुद्धा चालणार आहे. याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा म्हणजेच पौष महिन्यातील पौर्णिमा सुद्धा आहे आणि आठ वाजून सोळा मिनिटांपासून गुरुपुष्य योग तयार होणार आहे. पंचांगानुसार पाहायला गेलं तर पौर्णिमा तिथी चोवीस जानेवारीला रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत असून पंचवीस जानेवारीला रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांपर्यंतची असणार आहे. आणि म्हणून या पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्य योगांच्या व्यतिरिक्त रवियोग, अमृतसिद्धी योग, प्रीतियोग यांसारखे शुभ संयोग असे तयार होत आहेत. आणि म्हणून ही पौष पौर्णिमा अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी तुम्ही जर काही कार्य केली तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यात तर प्रगती होईलच, शिवाय तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. या दिवशी तुम्ही तुमच्या दारावर, मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. आता जर तुम्हाला तोरण लावणं शक्य नसेल तर तुम्ही केवळ आंब्याची डहाळी सुद्धा लावू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि आलेली सकारात्मकता टिकून राहायला मदत होते. कोणतेही शुभ कार्य आपण तोरणाशिवाय पूर्ण पा, पा मानत नाही, त्यामुळे तोरणापासूनच घराची सुरुवात करायची आहे, या दिवसाची सुरुवात करायची आहे. आणि हे आंब्याचं तोरण लावल्यामुळे तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळायला नक्की सुरुवात होणार आहे. ही पूजा नेमकी कशी करायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर सुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वांना माहिती आहे, गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तावर जर तुम्ही सोने चांदी खरेदी केली तर ते तुमच्यासाठी लाभदायक आणि शुभदायक ठरतं. आणि म्हणूनच गुरुपुष्य योगावर तुम्हाला सोन्याची खरेदी करायची आहे आणि पौर्णिमेला तुम्ही चांदीची खरेदी करू शकता. सोने खरेदी केल्यामुळे तुमचा आनंद तर द्विगुणित होईल आणि सुख आणि समृद्धी सुद्धा नांदेल. सोन्याला लक्ष्मीचं प्रतीक सुद्धा मानलं जातं आणि त्यामुळे सोन्यामुळे जर तुमचं भाग्य सुद्धा पलटायला नक्कीच मदत होणार आहे. जर तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर या दिवशी आवर्जून तुम्ही सोन्या आणि चांदीची खरेदी करू शकता. सोन्याचा रंग हा पिवळा असतो आणि भगवान बृहस्पतीला सुद्धा पिवळा रंग म्हणजे सोनं प्रिय आहे आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी ही खरेदी केली तर तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह सुद्धा बळकट होतो. दुसरीकडे चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे आणि म्हणून तुम्ही चांदी खरेदी केली तर तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र मजबूत होतो. सोन्या आणि चांदीच्या व्यतिरिक्त अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही या दिवशी घेऊ शकता आणि ज्यामुळे तुम्हाला आयुष्यभर लाभच लाभ होणार आहेत, तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्ही देवी लक्ष्मीची मूर्ती घेऊ शकता. जर तुमच्याकडे देवी लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा प्रतिमा नसेल तर या दिवशी ती आवर्जून खरेदी करा. यातूनही तुम्ही जर पारद लक्ष्मीची मूर्ती खरेदी केली तर ती तुमच्यासाठी सर्वात जास्त लाभदायक ठरणार आहे. आता ही पूजा कशी करायची, तर सर्वप्रथम तुम्हाला दीप प्रज्वलन करायचं आहे. दिवे प्रज्वलित केल्यानंतर दोन तांदळाच्या राशी ठेवून त्यावर तुम्हाला हळद आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे. पुष्प असतील तर पुष्प अर्पण करून घ्या. यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजेचा मान द्यायचा आहे आणि त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती पूजेमध्ये ठेवायची आहे. यानंतर या दिवशी लक्ष्मीसोबतच विष्णूची पूजा सुद्धा केली जाते. त्यामुळे जर तुमच्याकडे लक्ष्मी नारायण या दोघांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवा आणि जर विष्णूचा फोटो नसेल किंवा प्रतिमा नसेल तर अशा वेळी तुम्ही श्रीकृष्णांची मूर्ती घेऊ शकता. पूजा करण्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीला प्रथम गंगाजलाने आणि मग दुधाने आणि पुन्हा गंगाजलाने आंघोळ घालून स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर श्रीकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा गंगाजलाने, पंचामृताने आणि पुन्हा गंगाजलाने स्नान घालून मूर्ती स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. स्वच्छ वस्त्राने किंवा कपड्याने पुसल्यानंतर ही मूर्ती तुम्हाला तांदळाच्या राशीवर ठेवायची आहे. तांदूळ तुम्ही पिवळे करून ठेवले तरी सुद्धा चालेल. ही सर्व पूजाविधी करत असताना जेव्हा तुम्ही ग गणपती बाप्पांना स्नान घालणार आहात तेव्हा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही श्रीकृष्णांना स्नान घालणार आहात तेव्हा ओम कृष्णाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती स्नान घालणार आहात तेव्हा तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी देवै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपण प्रज्वलित केलेल्या दिव्यांना आपल्याला हळद कुंकू वाहून त्यांना सुद्धा फुल पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर एक पाट घेऊन त्यावर वस्त्र अंथरून त्यावर सुद्धा तांदळाची रास करायची आहे आणि या राशीवर हळद कुंकू पुष्प वाहून आपल्याला देवी लक्ष्मीची मूर्ती प्रस्थापित करायची आहे. या मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळद आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे. यानंतर तुमच्याकडे जर काही आभूषणं असतील म्हणजे शृंगाराच्या वस्तू असतील तर त्यासुद्धा तुम्ही महालक्ष्मीला घालू शकता आणि छान अशी सजावट करून घेऊ शकता. माता लक्ष्मीला तुम्ही तुमच्याकडे असलेली आभूषणं म्हणजे शृंगाराच्या वस्तूसुद्धा घालू शकता. यानंतर तुम्हाला देवीजवळ अखंड दीप या दिवशी आवर्जून लावायचा आहे.
हा दीप तुम्ही पंचवीस जानेवारीला ज्यावेळी पूजा करणार आहात त्यावेळी लावायचा आहे, जो दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत प्रज्वलित राहिला पाहिजे. या दिव्याची सुद्धा तुम्ही छान अशी पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, पुष्प वाहून तुम्हाला त्याची पंचोपचारी अशी पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला कलश मांडायचा आहे. कलशाशिवाय कोणतीही पूजा ही अपूर्ण मानली जाते, त्यामुळे आपल्याला या दिवशी कलशाची स्थापना करायची आहे. आपण बघितलं असेल गुरुपुष्यामृताच्या योगावर ज्यावेळी आपण कलशाची मांडणी करतो त्यावेळी या कलशामध्ये असलेले ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचेही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या घरात असलेल्या धन आणि धान्याला बरकत यायला त्यामुळे नक्की मदत होते. या कलशामध्ये आपल्याला विड्याची पाने किंवा तुम्ही आंब्याच्या डहाळ आंब्याची पाने सुद्धा घेऊ शकता. पाच सात अशा प्रकारची पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि यावर आपल्याला नारळाची स्थापना करून घ्यायची आहे. तत्पूर्वी पाण्यामध्ये आपल्याला एक सुपारी, एक नाणं, फूल, हळद, कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि मग हा कलश आपल्याला माता लक्ष्मीच्या बाजूला स्थापन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साधी आणि सोपी तुम्ही गुरु गुरुपुष्यामृताची योगावर अशा सुंदर अशा पद्धतीने माता महालक्ष्मीची आणि श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंची पूजा करून त्यांना प्रसन्न करून घेऊ शकता. या दिवशी तुम्हाला काय काय गोष्टी खरेदी करायच्या आहेत ते आता आपण बघूया. पिवळ्या कवड्या ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जी लक्ष्मीकारक आणि लक्ष्मीप्रिय सुद्धा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धनाची कमतरता कधीही भासत नाही. आर्थिक चणचण असेल तर या दिवशी तुम्ही पिवळ्या कवड्या नक्की खरेदी करा. यानंतर तुम्ही गजहत्ती सुद्धा खरेदी करू शकता. गजहत्ती हे ऐश्वर्य संपन्नतेचं प्रतीक आहे. गजहत्तींमुळे तुमच्या घरामध्ये ऐश्वर्यता आणि संपन्नता टिकून राहते. सुख आणि समृद्धी यांचा वास कायमस्वरूपी राहतो. ऐश्वर्य जर हवं असेल तर या दिवशी गजहत्तीची खरेदी नक्की करा. मग तुम्ही पितळेच्या केलात तरी सुद्धा चालेल, लाकडी सुद्धा मिळतात त्या केल्यात तरी सुद्धा चालेल. याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. आता माझ्याकडे अशा प्रकारचं पत्र्याचं श्रीयंत्र आहे, पण तुम्ही जर मेरू श्रीयंत्र घेऊ शकलात तर ते तुमच्यासाठी सर्वोत्तम राहील. असं जरी श्रीयंत्र तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. आणि या श्रीयंत्रावर आपल्याला क कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही लक्ष्मीची आवडती अशी गोष्ट म्हणजे कमळगट्ट्याची माळ सुद्धा खरेदी करू शकता. यामध्ये एकशे आठ अशा कमळाच्या बिया असतात. आपण दर दररोज देवी लक्ष्मीला आवडणारी कमळाची फुलं अर्पण करू शकत नाही आणि म्हणूनच जेव्हा आपण हे कमळाच्या बीजांची माळ म्हणजेच कमळगट्ट्यांची माळ देवीला अर्पण करतो त्यावेळी देवी लक्ष्मी आपल्यावर प्रिय प्रसन्न होते आणि आपली सगळे इच्छित मनोकामना यामुळे नक्की पूर्ण होतात. त्यामुळे या साध्या आणि सोप्या अशा गोष्टी जरी तुम्ही या दिवशी खरेदी केल्या तरी तुम्हाला वर्षभर कशाचीही कमतरता भासणार नाही. याशिवाय दक्षिणावर्ती शंख जो महालक्ष्मीचा सहोदर आहे म्हणजेच भाऊ आहे, ज्याची उत्पत्ती समुद्रामधून झालेली होती. हा विष्णुकारक आणि लक्ष्मीप्रियक असा मानला जातो. त्यामुळे जेव्हा लक्ष दक्षिणावर्ती शंखाची स्थापना तुम्ही तुमच्या घरी या दिवशी करता त्यावेळी तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास्तव्याला येते, कारण दक्षिणावर्ती शंख हा तिचा भाऊ भाऊ आहे आणि तो विष्णुप्रिय असल्यामुळे जिथे विष्णू तिथे लक्ष्मी असे कायमस्वरूपी वास्तव्याला येतात. याशिवाय पंचवीस जानेवारी हा दिवस पौर्णिमेचा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आवळ्याच्या झाडाखाली वास्तव्याला येते असं म्हटलं जातं. शास्त्रामध्ये सुद्धा याचा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतो. आता जर तुमच्या जवळच्या परिसरात आवळ्याचं झाड नसेल किंवा तुम्ही जिथे राहता तिथे आवळ्याचं झाड तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर अशा वेळी काय करायचं? अशा वेळी तुम्ही बाजारातून पाच आवळे विकत घेऊन येऊ शकता. हे आवळे तुम्हाला विड्याच्या पानांवर मांडायचे आहेत. यासाठी तुम्हाला विड्याची जोड पानं घ्यायची आहेत आणि ती पाच या पद्धतीने अशी मांडायची आहेत. यावर तुम्हाला तांदळाची रास करायची आहे. या तांदळावर तुम्हाला हळद आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याकडे असलेले पुष्पसुद्धा आपण यावर अर्पण करून घेऊ शकता. यानंतर प्रत्येकी एका पानावर आपल्याला एक आवळा स्थापन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पाच आवळे देवीसमोर ठेवायचे आहेत आणि या आवळ्यांवर आपल्याला तुपात किंवा तेलामध्ये भिजवलेल्या फुलवाती ठेवायच्या आहेत आणि या फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आवळ्याच्या झाडाखाली वास्तव्याला असलेली माता लक्ष्मी आपल्या घरी यामुळे नक्कीच आगमन करते. त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला काय अनुभूती येते हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय हा माहितीपूर्ण व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.